जळगाव शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या स्त्रीरोग विभागातील पदव्युत्तरच्या पहिल्या वर्षातील चार विद्यार्थिनी व दोन विद्यार्थ्यांची रॅगिंग झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या द्वितीय वर वर्षातील तीन विद्यार्थिनींनी सहा जणांची रॅगिंग केल्याचा राष्ट्रीय हेल्पलाईनला ईमेलद्वारे कळवण्यात आल्याने हा प्रकार उघडकीस आला. यानंतर जिल्हा पेठ पोलिसांनी पीडित विद्यार्थ्यांची चौकशी सुरू केली आहे. सदर रॅगिंगबाबत माहिती मिळताच चौकशीसाठी उपअधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा सदस्य समिती गठीत करण्यात आली आहे. याबाबत अजून देखील चौकशी सुरू असून संबंधित विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांची जबाब घेण्याचे काम सध्या सुरू आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी झाल्यानंतर समितीकडून प्राप्त अहवालावर योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशी माहिती अधिष्ठाता गिरीश ठाकूर यांनी दिली आहे.
ह्यांनी नॅशनल रॅगिंग कमिशन येथे कंप्लेन टाकली होती की त्यांचे वरिष्ठ त्यांची रॅगिंग करतात. हे एम डीच्या विद्यार्थ्यांनी कंप्लेंट टाकल्या. आम्हाला कंप्लेंट रिसीव्ह झाल्या झाल्या आम्ही अँटी रॅगिंग समितीची बैठक बोलवली. या अँटी रॅगिंग समितीमध्ये पंधरा लोकांची समिती आहे. त्याच्यामध्ये अकरा अध्यापक आहेत आणि बाकीचे चार मेंबर हे बाहेरचे आहेत. यामध्ये एक पोलीस इन्स्पेक्टर असतात, एक तहसीलदार आहेत, एक डी आय ओ आहेत आणि एक प्राध्यापक आहेत. यांची चौकशी सुरू आहे आणि चौकशीचा निष्कर्ष आज संध्याकाळी किंवा उद्यापर्यंत लागून जाईल. सहा एम डीच्या विद्यार्थ्यांवर रॅगिंग झाले असा त्यांचा म्हणणं आहे. त्यामध्ये हे ह्यांचं ॲडमिशनसुद्धा मागच्या ऑक्टोबरमध्ये झालेलं आहे व त्यांचे सिनियर विद्यार्थी तीन विद्यार्थिनी आहेत, त्यांच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे. हे सगळे विद्यार्थी आहेत, त्यांना जवळजवळ वर्ष झालेलं आहे कॅम्पसमध्ये, तर त्यांना तेवढा आमचा म्हणजे विश्वास असायला काही हरकत नव्हतं. पण काय कारण यातलं माहीत नाही की त्यांनी नॅशनल सॉरी म्हणजे ती हेल्पलाईन जी आहे अँटी रॅगिंग कमिटीची, त्यामध्ये त्यांनी कंप्लेंट केलेली आहे. चौकशी सुरू आहे, निष्पक्ष सुरू आहे. जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांचं आम्ही स्टेटमेंट घेत आहोत, कारण की हे विद्यार्थी जे आहेत, हे सिनियर विद्यार्थी आणि ज्युनियर विद्यार्थी हे एकत्र राहत नाहीत. त्यामुळे जे काही प्रकार झालेला आहे तो समजा वर्किंग प्लेसमध्ये झालेला आहे. त्यामुळे वर्किंग प्लेसमध्ये असलेले सिस्टर्स, त्यामध्ये तिथं असलेले ब्रदर्स, क्लास फोर कर्मचारी, दुसऱ्या डिपार्टमेंटचे रेसिडेंट, दुसऱ्या डिपार्टमेंटचे अध्यापक, यांची सगळ्यांची जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांची रिटर्नमध्ये आम्ही म्हणजे त्यांची चौकशी करून त्यांच्याकडे लेखी म्हणणं पण घेत आहोत.